पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालयाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती.
पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालयाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विविध कार्यक्रमांतर्गत चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. चित्रकला स्पर्धेची सुरुवात पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलनानं करण्यात आली. यावेळी पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, विद्यापीठाच्या दृश्यकला विभागाचे HOD Dhananjay Taklikar यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी दशरथ गोप यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष पांडुरंग दिड्डी, उपाध्यक्ष देवीदास गोटीपामुल, कार्यवाह अरविंद चिन्नी, सहकार्यवाह विजयकुमार गुल्लापल्ली, खजिनदार विष्णू कारमपुरी, सांस्कृतिक प्रमुख गीता सादुल, विश्वस्त वासुदेव इप्पलपल्ली, आनंद वल्लाकाठी, लक्ष्मीनारायण कुचन, श्रीनिवास यनगंदुल, पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त श्रीधर चिट्ट्याल, मुख्याध्यापिका अजिता पिल्लाई, कल्पना दासरी, मंजुळा कुडक्याल, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, तुकाराम श्रीराम, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, परमेश्वर बाबलसुरे, शावरप्पा पुजारी, पद्मशाली शिक्षण संस्थेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. चित्रकला स्पर्धा एकूण 6 गटात घेण्यात आली. या स्पर्धेत एकूण 1460 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी स्पर्धा प्रमुख विजयकुमार गुल्लापल्ली, प्राध्यापक श्रीनिवास मद्राल, सहप्रमुख नितीन मिरजकर, जगदीश परांडकर यांनी काम पाहिलं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कार्यालयीन कर्मचारी रमा इप्पलपल्ली, वनिता कायत, प्राध्यापक काशीनाथ कोळी, कल्पना नल्ला आदींनी परिश्रम घेतले.